नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की महाराज नागपूरला बुटींच्याकडे गेले होते आणि सद्गुणी मुला मुलगा तुला होईल असं त्याने आशीर्वाद दिला. त्यानंतर राघव रघुजींची राजे यांची भेट त्यांनी घेतली, रामटेकला जाऊन आले आणि मग मोठे महाराज टेंबे स्वामी यांची त्यांची भेट झाली. एक कर्माचा सागर आणि दुसरा योग योगेश्वर. इष्टारिष्ट झाले आणि स्वामींनी जाण्याची आज्ञा मागितली. बाकी काही बोललं नाही, त्यांना बोलण्याची गरज नसते. सोळे ओळे संध्या स्नान, कर्ममार्ग, कर्मटपणा, चिकाटी, आंतरिक ओढ हे सगळं या स्वामींचा फार मोठा प्रचंड कर्ममार्ग होता. ह्याच्यामध्ये सोळा ओळा संध्या स्नान या सगळ्याला फार महत्व होतं. त्यानंतर आपण कर्ममार्ग, भक्तिमार्ग, शुद्ध मन कसं काय पाहिजे वगैरे हे सगळ्यांची आपण चर्चा केली. भक्ती कोणाची श्रेष्ठ तर मारुती, नारद, जनाबाई, नामदेव यांच्याकडून ती भक्ती शिकावी हेही आपण पाहिलं. नंतर यासाठी दया, प्रेम, लीनता अंगी पाहिजे भक्तीसाठी, हे हे गुण आवश्यक असल्याचं आपण चर्चा केली. आणि भक्ती मार्गामध्ये मुख्यतः सगुणाची उपासना, त्यामुळे आचरणासाठी हा अत्यंत कठीण आहे. नंतर बाळाभाऊंना उपदेश केला. हे सगळं आता आपण आज पुढे जाऊन अजून पाहणार आहोत. मी मिलिंदरावला विनंती करतो की त्यांनी आजचा भाग पुढे सुरू करा.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. तर आपण एकोणीसाव्या अध्यायामध्ये आहोत. एकोणीसाव्या अध्यायातल्या दोन कथा आपण ऐकल्या, एक काशीनाथ पंत गर्दे यांची आणि दुसरी गोपाळराव बुटी यांची. आणि आता तिसरा कथाभाग, याला कथाभाग असं म्हणता येणार नाही, बाळाभाऊंना जो उपदेश महाराजांनी केलाय, बाळाभाऊंचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाला महाराज जे काही उत्तर देत आहेत त्याचा आपण आढावा घेतोय सध्या. ते फार सुंदर ओव्यांमध्ये दासगणू महाराजांनी लिहून ठेवले. आता याच्यामध्ये आणखीन एक बारकावा सांगायचा असा राहिला की काशीनाथ गर्दे यांचं जे पहिलंच कथानक आपण ऐकलं तर त्यांना ती तार मिळाली की तुमचा मुन्सफीच्या हुद्द्यावर मोर्शी तालुक्यात तुमची नेमणूक झालेली आहे. तर ते त्याप्रमाणे रुजू झाले आणि नंतर मग हळूहळू त्यांचं जसं प्रगती होत गेली तेव्हा एकदा ते आपल्या वडिलांबरोबर शेगावला दर्शनाला आले महाराजांच्या आणि त्यांना असं वाटलं की आपण खामगावहून आलेलो आहोत तर आपण जरा शुचिर्भूत होऊन महाराजांच्या पुढे जावं की असं प्रवासातनं आल्या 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 त्यांना भेटू नये असं त्यांना वाटतं. मग त्यांनी तिथं स्नान केलं शेगावच्या मठामध्ये आणि जो शर्ट कोट टोपी होती तो आधी काढून ठेवला, स्नान केलं, धोतरही बदललं आणि कोरं म्हणजे धुत वस्त्र म्हणून दुसरं धोतर नेसून ते महाराजांच्या समोर आले. महाराजांच्या समोर आल्यानंतर महाराज तर त्यांच्या निजानंदात रंगलेले होते. त्यांनी पाहिलं ही मंडळी आली, कारण काशीनाथ पंतांचे वडील म्हणजे खंडेराव गर्दे हे सुद्धा महाराजांचे अनन्यसाधारण भक्त होते. तर काशीनाथ पंतांनी जेव्हा दर्शन घेतलं त्यांचं महाराजांचं, तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, अरे तो शर्ट आणि कोट काढून ठेवलायस ना तिकडे तुझा प्रवासातनं आलेला, तर त्यातला शर्ट घेऊन ये बघू. तर यांना कळे ना की आपण तर एवढं सुचिरभूत असं म्हणजे त्यांच्या परीने त्यांनी जे काही सोहळं त्यांना वाटलं ते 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 महाराजांच्या समोर आले. हे काय, तर आता त्याचे वडील होते त्यांचे, ते पटकन उठले आणि ते म्हणाले थांब मी घेऊन येतो. म्हणजे वडिलांना कळलं की ह्याला इच्छा नाहीये की पुन्हा त्या कपड्यांना हात लावायची जोपर्यंत परत निघत नाही तोपर्यंत इथून. तर वडिलांनी तो शर्ट त्यांचा आणून दिला आणि महाराज म्हणाले द्या इकडे. आणि मग महाराजांनी तो शर्ट घेतला आणि स्वतःच्या अंगाला इतका यथेच्छ तो चोळला शर्ट, म्हणजे अक्षरशः त्या शर्टाचा चोळामोळा होईल इतका तो शर्ट त्यांनी अंगाला चोळला, अंग अगदी अक्षरशः त्या शर्टाने त्यांनी घासून काढला असं म्हणायला हरकत नाही. आणि मग तो शर्ट त्यांच्या वडिलांच्या हातात दिला आणि त्यांना म्हणाले की हा त्याला द्या आता, कारण आता तर तो काही घेणार नाही. पण तरी सुद्धा मग असं काही केल्यानंतर वडिलांना असं वाटलं म्हणजे खंडेराव गर्द्यांना की हे काय, की ह्या शर्टाला स्वतःचं अंग खसाखसा पुसण्यामध्ये काय हेतू आहे महाराजांचा, तो त्यांना काही कळला नाही. आणि मग ती घडी वगैरे करून त्यांच्या हातात दिलं आणि नंतर मग हे दोघं जण जेव्हा प्रसाद वगैरे घेऊन तिथून निघाले तेव्हा त्यांनी तो शर्ट काशीनाथ पंतांनी घातला नाही, त्यांनी नुसता कोट अंगात अडकवला, टोपी घातली आणि तो शर्ट जणू काही महाप्रसाद मिळालाय, कृपाप्रसाद मिळालाय या पद्धतीने ते घरी घेऊन आले. नंतर त्यांनी तो जपून ठेवला आणि मग पुढे असं झालं, ती कृपा अशी झाली त्यांच्यावरती की ते त्या सरकारी नोकरीमध्ये इतक्या काही वरच्या पदाला पोहोचले की ते सब जज म्हणून त्यांची नोकरी नेमणूक झाली त्यानंतर. म्हणजे महाराजांनी एका अर्थी असा विचार केला तर शर्टाने जे स्वतःला अंग महाराजांनी पुसून घेतलं तर त्या वस्त्राद्वारे जी काही नकारात्मकता त्यांच्या आयुष्यात होती ती महाराजांनी जणू काही चोळामोळा करून टाकली असं याचा अर्थ घेऊ शकतो आपण. नेमका सत्पुरुषांच्या कृतीचा अर्थ कधीही लागत नाही. तो काशीनाथ पंतांनाही समजला नाही, खंडेरावांनाही समजला नाही.
आणि बापलेक घरी आले तेव्हा बापलेकांना ही चर्चा झालीच असेल की असं का झालं वगैरे, उहापोह झाला असेल, पण त्या शर्टाच्या प्रसादरूपी काशीनाथ पंतांना फार मोठं पद मिळालं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अक्षरशः महाराजांनी अनन्यसाधारण कृपा केली. त्याही नंतर काशीनाथ पंतांचा महाराज समाधीस्थ होईपर्यंत अनेक वार संबंध आला आणि महाराजांची फक्त त्यांच्यावरती कृपादृष्टी होती. पूर्वपुण्याई जबरदस्त असल्याशिवाय अशा गोष्टी संत घडवत नाहीत आणि त्या जर घडवायच्या असतील तर त्याच्यासाठी आधी भाव शुद्ध पाहिजे, हे आपणही पाहतोच. तर ही काशीनाथ पंतांच्या हकीकतीत कथेतला हा बारकावा सांगायचा काल राहून गेला, तो आज सांगितला. आणखीन एक गोपाळ बुटींच्या हकीकतलं हकीकतीमधलं सांगितलं की त्या काळी विधवांची परिस्थिती कशी होती आणि आजकाल काय आहे. पण आजकाल असं आहे, कोणी जे सौ सौभाग्य अलंकार बायका ठेवतात पतीच्या पश्चात सुद्धा, त्याच्या मागे काही सामाजिक कारण पण आजची आहेत. त्या सामाजिक कारणासाठी हे सगळं केलं जातं. त्यामुळे ह्या गोष्टींवरती वादविवाद होऊ नये म्हणून हे स्पष्टीकरण मला द्यावंसं वाटलं इथे, कारण ही काही माझी मतं नाही, ही समाजाची मतं आहेत आणि माझी वैयक्तिक मतं मी इथे कधीच मांडत नाही. मला वाटलं तर मी काहीतरी सांगतो आणि मला वाटतंय म्हणून मी सांगतो असं मी नेहमी म्हणतो. पण हे जे सामाजिक जे काही स्त्रीला भोगावं लागतं त्या त्या पायी हा सगळा ती सौभाग्याचं लेणं ती त्यागत नाही, अशी आजकालची परिस्थिती आपल्याला दिसून येते. असो हा काळाचा महिमा आहे, त्याबद्दल जास्ती उहापोह करण्यात काही अर्थ नाही. तर आपण पुढे जाऊया कथानकामध्ये. तर कर्ममार्ग कसा आहे, योग मार्ग, भक्ती मार्ग कसा आहे, त्याचं वर्णन महाराजांनी केलेलं आहे. बाळाभाऊला ते सांगतायत. आता महाराज तिसऱ्या मार्गाकडे वळतायत आणि तो म्हणजे योग मार्ग. आता योग मार्ग तिसरा बाळाभाऊला सांगतायत बरं का. सांगतो मी ऐक खरा, या योग मार्गाचा पसारा दोघांपेक्षा जास्त असे. परी हा पसारा निश्चयेसी आहे ज्याचा त्याचे पासी, योग मार्ग साधण्यासी बाहेरचे काही न लगे. जेवढे आहे ब्रह्मांडात तेवढे आहे पिंडात, त्या पिंडातील साहित्य घेऊन योग साधावा. मग काय सांगितलंय, पिंडातलं साहित्य कुठलं, मग कुठला पिंड आणि कुठलं ब्रह्मांड? तर हे अनंत कोटी ब्रह्मांड पसरलेलं आहे. त्या ब्रह्मांडामध्ये जी पंचमहाभूत आविष्कारित आहेत, तर त्या ब्रह्मांडाच्याच स्वरूपाचा हा देह असल्या कारणाने, का देह आहे तसा, तर ब्रह्म्या ब्रह्मदेवानी निर्मिलेला हा देह आहे. मग ह्या देहाच्या आतमध्ये जे सगळं गुपित त्यांनी जे ठेवलेलं आहे, जे साध्या डोळ्यांना दिसत नाही, जे एक्सरे मशीनला दिसत नाही, जे शवविच्छेदनामध्ये सुद्धा दिसत नाही, तर ते जे आहे आतमध्ये ठेवलेलं पंचमहाभूतांचं जे तत्व आतमध्ये ठेवले आणि पंचमहाभूतांपासूनच हा देह निर्माण झालेला आहे की मग पिंडामध्ये जे आहे आणि जे ब्रह्मांडातनं आपण पिंडामध्ये घेतलेलं आहे, तर ब्रह्मांड आणि पिंड ह्यांचा जो ताळमेळ सतत साधला जातो, जो कॉस्मिक एनर्जीद्वारे, सप्तचक्रांद्वारे, इडा पिंगला सुषुम्ना ह्या तीन मुख्य नाड्यांद्वारे आणि बहात्तर हजार नाड्यांद्वारे जे काही साधलं जातं आतमध्ये, जे आपल्या जन्माबिंदूपासून ते मृत्यूच्या क्षणापर्यंत जे चालू असतं सतत अविरत, तर ते अविरत जे चालू असतं त्याचा प्रत्यय आपल्याला जागेपणी तर सोडा, झोपेमध्ये पण कधी कधी येत नाही, बहुतेक वेळाला नाहीच येत. फक्त आपल्याला जाणीव असते की आपला श्वास चालू आहे, श्वास उच्छ्वास चालू आहे, पण त्याची जाणीव अशीही नसते की बाबा आला श्वास गेला श्वास, असं कोणीच करत नाही. नकळत या सगळ्या गोष्टी घडतायत. म्हणजे नकळत श्वास प्रश्वास चालू आहे, नकळत चैतन्याचा पुरवठा चालू आहे, नकळत चैतन्य चेतलं जातंय. इडा पिंगला सुषुम्ना या तीन नाड्यांच्या संतुलनावरती सप्तचक्र तोलली जात आहेत आणि त्या सप्तचक्रांच्या द्वारे जी वैश्विक ऊर्जा संपूर्ण शरीरामध्ये खेळवली जाते, हे सगळं साहित्य, हे सगळं मटेरियल त्या ब्रह्मांडातनं आपण जन्मतः जे घेऊन येतो ते आतल्या आपल्या अंतरंगामध्ये कायमच विद्यमान असतं, म्हणजे ह्या पिंडामध्ये ते विद्यमान असतं. मग योग मार्ग साधण्यासी बाहेरचे का न काही लगे, जेवढे आहे ब्रह्मांडात तेवढे आहे पिंडात, त्या पिंडातील साहित्य घेऊन योग साधावा. आसने रेचक कुंभक इडा पिंगलेचे भेद देख, धौती मुद्रा त्राटक कळले पाहिजे मानव. योगशास्त्रामध्ये जे जे काही हे सगळे प्रकार सांगितलेले आहेत, ते आजकाल अनेक लोक करतात, अनेक क्लासेसमध्ये हे शिकतात. प्राणायाम कसा करायचा, अनुलोम विलोम म्हणजे काय, धौती म्हणजे काय, मुद्रा कशा करायच्या, त्राटक म्हणजे काय.
आणि आसन, ध्यान, धारणा, प्राणायाम कसा करायचा हे सगळं जसे योग मार्गामध्ये योगासनांच्या क्लासेसमध्ये शिकवलं जातं आणि लोक अहमैकेने ते शिकतातही, त्याच्यात पारंगतही होतात. आता ह्याच्यामध्ये पारंगत का होऊ शकतात लोक? तर त्याचं उत्तर महाराजांनी दिलेली दिलेलं आहे की ते जसं ब्रह्मांडात आहे तसं पिंडात मध्ये पण आहे. म्हणजे तुम्हाला बाह्य काही अंग हे करावी लागत नाही, ते आतूनच सगळी प्रगती साधायची असते. त्यामुळे जो चिकाटीने नेटाने या योग मार्गाचा अवलंब करेल त्याला तो साधतोच साधतो असं महाराजांचं म्हणणं आहे. कुंडली आणि सुषुम्ना यांचे ज्ञान पाहिजे जाणा. आता ह्या कुंडलीबद्दल कुंडलिनीबद्दल आपण बरंच काही बोललेलो आहोत, तर त्याला आता विक्षेप देऊया, आपण पुढे जाऊया थोडंसं. की कुंडली आणि सुषुम्ना यांचे ज्ञान पाहिजे जाणा, आधी योग करणाऱ्यांना तरीच तो साधेल. ह्या तिन्ही मार्गांचे अंतिम फळ ज्ञान साचे. आपण आधी पाहिलं की भक्ती मार्ग, कर्म मार्ग, योग मार्ग ह्या तिन्ही मार्गांचं अंतिम डेस्टिनेशन, गंतव्य स्थान कोणतं आहे, तर ते आहे ज्ञान. म्हणजे ज्ञान कसलं होणार आहे तुम्हाला, की तो परमात्मा आणि आपण ह्याच्यामध्ये काहीच भेद नाही. मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि जन्म मृत्यू आणि मृत्यू जन्माचं हे चक्र चालू आहे. त्याच्यातनं किंवा ज्या चौऱ्याऐंशी लक्ष योनी पार करून आपण मनुष्य जन्मामध्ये आलेलो आहोत, या मनुष्य जन्मामध्येच संधी आहे ह्या सगळ्या पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीत न अडकण्याची. तर त्या संधीचं सोनं करणं म्हणजेच ज्ञान होणं, म्हणजेच थोडक्यात परमार्थाची कास धरणं. मग ही अंतिम सत्य जर माणसाला कळूनच चुकली तर मृत्यूचं भयच कशाला राहील. आणि अंती जर जीव त्या शिवामध्ये मिसळणार असेल आणि त्या मोक्षाप्रती तो जाणार असेल तर हे जे ज्ञान आहे हे तिन्ही मार्ग ते सांगतात. पण त्यासाठी तिन्ही मार्गांचं म्हणणं असं आहे की चिकाटीने अभ्यास तर प्रत्येक गोष्टीचा करावाच लागतो. पहिलीची परीक्षा देऊन पीएच डीचा थिसिस लिहिता येत नाही. तसंच इथं आहे की कर्ममार्ग असो, भक्ती मार्ग असो, ज्ञानमार्ग असो, या तिन्ही मार्गांचं आचरण जो जो ज्याला जे आवडेल त्या त्या पद्धतीने करेल, पण ते सुद्धा अभ्यासपूर्वक केलं पाहिजे, तरच ज्ञानाच्या गावी आपल्याला जाता येतं. त्याचं तिकीट विनासायास तुम्हाला मिळू शकतं. अर्थात त्यासाठी आणखीन एक फार महत्वाची गोष्ट त्यामध्ये अंतर्भूत असावी लागते. कर्ममार्ग असो, भक्तिमार्ग असो किंवा योग मार्ग असो, समर्थ सद्गुरूची पावलं आयुष्यात पडावी लागतात, तेव्हा कुठे ते ज्ञानाच्या गावी जायचं तिकीट सद्गुरू तुम्हाला देतात. तुमची लायकी असेल तर, तुमचं प्राक्तनात ते असेल तर. सगळं सरसकट आम्ही आपलं भक्ती करतो म्हणून आम्हाला ज्ञान झालंच पाहिजे असं होऊच शकत नाही. कुठलाही अट्टाहास केला तर ज्ञानाच्या गावाला आपण जाऊ शकत नाही. ज्ञान हे असंच असतं, ज्ञान शुद्ध असतं, पवित्र असतं. ज्ञान आरशासारखं आरशासारखं लखलखीत असतं. ज्ञान सूर्याच्या तेजासारखं प्रखर असतं. ज्ञानाकडे कुठलाही किणकसपणा नसल्या कारणाने ज्ञान असं म्हणतं की कुठलाही मलिनता एवढी सुद्धा तुझ्यामध्ये असेल तर माझा परिसस्पर्श तुला होणार नाही, हे ज्ञानच सांगतं. मग म्हणजे मग कितीतरी सावधानता या तिन्ही मार्गांवरती बाळगली पाहिजे हे आपल्याला लक्षात येतं. म्हणून महाराज सांगतायत की योग मार्ग हा कुठल्याही साधन सामुग्री विना करता येणारा मार्ग आहे, पण तो अंतरंगात ज्या पिंडामध्ये जे ब्रह्मांड भरलंय त्याचंच साह्य घेऊन ते करायचं असतं. या तिन्ही मार्गांचे अंतिम फळ ज्ञान साचे, परिते ज्ञान प्रेमाचे वीण असता कामा नये. वीण म्हणजे शिवाय, ते ज्ञान प्रेमाशिवाय असता कामा नये. मग आपण बघितलं ना, असते भाती प्रिया, तर त्यातली प्रिया जर सापडली नाही, तो जो आनंदाची जी महापर्वणी सापडली नाही, अंतरंगामध्ये आनंदाचं कारंजच उसळलं नाही, तर ते प्रेमच निर्माण झालं नाही, तर हे हाती रहस्य येईल कसं? तो ज्ञानमार्ग तरी हाती कसा येईल? ज्ञानमार्ग हा आनंदाचा मार्ग आहे, पण तो आनंद क्षणिक आनंद नाही, शाश्वत आनंदाचा मार्ग आहे, चिरकाळ टिकणारा आनंदाचा मार्ग आहे. त्या मार्गावरती किंवा त्या आनंदाच्या स्थितीमध्ये एकदा का हा पिंड कायमचा स्थित झाला की ज्ञान आपोआप होत. अहो तुम्ही मला ज्ञान प्राप्त करून द्या, अनेक लोक सद्गुरूंना सांगतात, त्यांच्या गुरूंना सांगतात, पण तुमच्या जर आडामध्येच काही नसेल तर ते पोहऱ्यात तुमच्या टाकणार तरी काय सद्गुरू? हे तुमच्या लक्षात गणित येता काय आलंच पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला कळणार कसं की आपली प्रगती नेमकी काय सुरू आहे. आणि आपली प्रगती फुटपट्टी घेऊन आपण कधीच मोजू नये, आपली ती लायकी नाही. ते मोजण्याचं काम सद्गुरूंचं आहे. त्याच्यासाठीच तर ते समर्थ सद्गुरू बसलेत ना. ते दृष्टी लावून बघत असतात की अरे एवढे जन्म झाले, एवढे जन्म झाले याचे, एवढे जन्म झाले, येतोय येतोय. सद्गुरू एका जागी स्थिर असतात, आपण त्यांच्याकडे पावलं टाकत येत असतो. आणि मग असा एखादा क्षण येतो की सद्गुरू स्वतःचा हात पुढे करून तुम्हाला खेचून घेतो.
तो खरा भाग्याचा क्षण असतो. तिथून खरा मनुष्याचा भाग्योदय होतो. बी एम डब्ल्यू कार घेणं हा भाग्योदय नाही, ती स्वतःची टिमकी गाजवण्याची गोष्ट आहे, स्वतःची प्रौढी गाजवण्याची गोष्ट आहे, स्वतःच्या श्रीमंतीचं केलेलं प्रदर्शन आहे. अध्यात्मातली श्रीमंती अशी मांडून दाखवता येत नाही, ती बायफर्केट करून सांगता येत नाही. एखाद दोन अनुभव सांगू शकाल, पण आतमध्ये नेमकं काय झालंय, आनंदाचं कारण जो उसळलंय, आनंद हा अपरिमित तेजाने आतमध्ये तळपायला लागलाय, हे कसं दुसऱ्याला दाखवणार आणि कोणत्या शब्दामध्ये ते मांडणार? मुळातच असा आनंद जेव्हा एखाद्याच्या अंतरंगामध्ये सद्गुरु कृपेने प्रगट होतो त्यावेळेला त्याला काही बोलावंसच वाटत नाही. तो ह्या जगापासून तो तुटत राहतो, कारण निरीच्छा आतमध्ये उत्पन्न होते. निरीच्छा हा जहागीर गाव सद्गुरू त्याला प्रदान करतात. मग वैराग्य विरक्ती तो सगळ्यात असून कशातही नसतो. म्हणजेच कमळाच्या पानाला जसं ते पाण्यावरती तरंगत असतं कमळ, आणि पानं त्याची तरंगत असतात त्या पानावरती, त्या पाण्याचा एकही अंश टिकून राहत नाही, कारण पान हे अतिशय अलिप्तपणे कमळाचं त्या डबक्यात असो, तळ्यात असो, कुठेही कमळ उगवलेले असो, तिथे आपल्या हे लक्षात येतं पान कोरडं ठाक आहे, पाणी खालच्या बाजूनी लागलेलं आहे. मग आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, ह्या पद्धतीने जर तो विकास झाला तर काय बोलायचं, बोलण्यासारखं काही उरतच नाही, वैखरीला काही कामच उरत नाही. मग एक तानता होते. मग तिथे व्यंकटलालाला शिकवलेला जो अद्वैत वेदांत आहे त्याचं कमळ उमलायला लागतं आतमध्ये कुठेतरी, आणि ते कधी ना कधीतरी पूर्ण विकसित होतं, अतिशय शोभायमान असं ते कमळ दिसतं. तर हे सगळं जे आहे अध्यात्मातलं गणित, तर महाराजांनी सांगितले ज्ञानाच्या गावाला हे तीन मार्ग जाऊन मिळतात. आणि मग महाराज काय म्हणतात की म्हणून प्रेमाचे रक्षण करणे तिन्ही मार्गात, प्रिया पाहिजे, त्याशिवाय हे प्रेम रक्षणच नाही केलं तर ज्ञानाच्या मार्गाला जाणारच कसे तुम्ही. काळा गोरा खुजा थोर कुरूप आणि सुंदर हे शरीराचे प्रकार, त्याची न बाधा आत्म्याते. आत्मा अवघ्यांचा आहे एक, तेथे न पडे कदा फरक, शरीर भेद व्यावहारिक त्याचे कौतुक काही नसे. तीच या तिन्ही मार्गांची स्थिती तंतोतंत साची, बाह्य स्वरूपे भिन्न त्यांची परिमूळ कारण एक असे. मुक्कामास गेल्यावर मार्गाचं ना मार्गाचा न उरे विचार, साधी गोष्ट आहे. व्यवहारातलं उदाहरण घ्या. तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचंय लांबवर, कुठे शंभर किलोमीटर पाचशे किलोमीटर असेल, प्रवासाची साधनं जर त्या दिवशी काहीतरी कारणानुसार थेट गाडी मिळाली नाही किंवा तुम्हाला अनेक गाड्या बदलून बदलून त्या डेस्टिनेशनला पोचावं लागलं, पण एकदा का त्या ठिकाणी पोचल्यानंतर फार फार तर दहा पंधरा मिनिटं कोणाशी तरी बोलाल तुम्ही, आज काय प्रवास विचित्र झाला, अमकं तमकं. पण नंतर तुम्हाला त्या गोष्टीची आठवणच राहत नाही, कारण आपण त्या गंतव्य स्थानाला पोहोचलेलो असतो.